हॅलो फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_dogi_jawa. तर आज अजून काही आमच्या आई आलेल्या नाहीत, नाहीतर रोज लवकर येत असतात, आज आलेले नाहीत. वेदांत यांनी फोन केलेला आहे की आई आले नाही अजून, तर म्हटलं हा येते, मला थोडासा वेळ लागतो. तर कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आहे बरं का. तर ना आपल्यात सगळ्या लोकांमध्ये, सगळ्यांचं, एखाद दुसऱ्याचं नाही सांगत आहे मी, सगळ्यांना सवय असते की आपल्याला चुकीच्या गोष्टी किंवा चुकीचं काय असेल ते लगेच दिसतं, पण चांगल्या गोष्टी काही दिसत नाहीत, बरोबर की नाही? चांगल्या गोष्टी आपल्याला जगाला ओरडून ओरडून सांगायला लागतात आणि वाईट गोष्ट किंवा चुकीची गोष्ट असेल ना, ती आपण किती दाबून ठेवली, किती काही केलं ना, तरी त्या बाहेर येतातच आणि कुठून ना कुठून ते कळतंच, बरोबर की नाही? तर ह्या चूक बरोबरच्या गोष्टीमध्ये मला काही पडायचं नाही आहे. मला एवढं सांगायचं आहे की काल एक मी व्हिडिओ बनवलेला आणि त्यावरती भरपूर अशा कमेंट आल्या, काही चांगल्या आल्या, भरपूर चांगल्या आल्या आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या म्हणजे निगेटिव्ह आल्या. तर तो व्हिडिओ तर तुम्हाला माहितीच आहे की एक ट्रेंडिंग सॉन्ग आहे आणि ते त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला एक लेडीने, हिंदी असेल लेडी ती, तिने बनवलेला आणि त्याच्यावरती भरपूर तोच व्हिडिओ जो आहे ना डाउनलोड करून तोच व्हिडिओ सगळ्यांनी, भरपूर लोकांनी तोच व्हिडिओ टाकला बरं का. पण त्यात एक मी एक गोष्ट केली की तो व्हिडिओ मला खूप आवडला, खूप म्हणजे भरपूर आवडला आणि त्यातून काहीतरी घेण्यासारखं आपण पण आपल्या आयडीवर काहीतरी असावं म्हणून आणि तो व्हिडिओ सगळ्या स्त्रियांना रिलेट करत होता, म्हणून मी काय केलं की तसाच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ती जी व्यक्ती जे बोलते, ती जी व्यक्ती जे त्या व्हिडिओमधून दाखवते ते सगळ्यांसोबत रिलेट होतंय, सगळ्या लग्न झालेल्या बायकांसोबत होते, तर ते माझ्यासोबत पण आहे. त्याच्यामुळे मला कुठे ना कुठे तरी तो टच झाला आणि मी तो व्हिडिओ केला. व्हिडिओ करायला भरपूर मला वेळ लागला, भरपूर म्हणजे 2 दिवस तरी लागले व्हिडिओ करायला, एडिट करायला. झाल्यानंतर व्हिडिओ शूट करायला 2 दिवस लागले, एडिट करायला वेगळाच टाईम आणि त्यानंतर मी पोस्ट केला. भरपूर लोकांनी मला कमेंट केला इंस्टाग्रामवरती सुद्धा, यूट्यूबवरती सुद्धा की कॉपी केली, कॉपी केली, कॉपी केली. तर त्यांना मला सांगायचं, ठीक आहे मी कॉपी केली असेल, ठीक आहे, हे तुमचं सगळं मान्य आहे मला, कॉपी केली, हे केलं, ते केलं, पण तुम्ही त्यातमध्ये बघितलं का, मी नुसता तो व्हिडिओ, त्या बाईचा व्हिडिओ जो आहे तो डाउनलोड करून टाकलेला नाही आहे. हां, त्याच्यामध्ये मी माझं थोडंसं काहीतरी टाकलेलं, त्याच्यामध्ये मी माझी मेहनत असेल, विचार जरी ते बाईचे असतील तरी त्यामध्ये माझी मी मेहनत टाकलेली आहे, 2 दिवसाची मेहनत टाकलेली आहे आणि त्याला पण मला कष्ट करावे लागलेच असतील ना व्हिडिओ बनवायला. ठीक आहे, एखादं जर ट्रेंडिंग सॉन्ग असेल, एक समजा गाण्याचं सॉन्ग असेल, तर त्या गाण्यावरती भरपूर लोकं नाचतात, भरपूर लोकं नाचतात त्या गाण्यावरती. आणि मग तेव्हा का म्हणत नाहीत की कॉपी केली इथं, तुम्ही कॉपी केली इथं, का नाही म्हणत? ट्रेंडिंग सॉन्ग चालू आहे, कोणी कोणी त्याच्यावर मेकअप केलेला आहे. आता तेच गाणं आहे बघा, कोणी कोणी त्याच्यावरती मेकअप केलेला आहे, तर ते भरपूर लोकांनी मेकअप केलेला आहे. मग एक त्यांनाच का नाही बरं म्हणत की तुम्ही ह्याची कॉपी केली का बरं, असं त्यांनी मेकअप केला मग तुम्ही पण कशाला मेकअप करायचा? किंवा कोणी फिल्टर वगैरे लावलेला आहे, फिल्टर लावलेलं पण एक आहे बघा, मेकअप करायचं टेन्शन नाही म्हणून फिल्टर लावून असं असं नुसतं करायचं, मग ते पण भरपूर लोकांनी केलं. मग तिथं का नाही त्या लोकांनी का नाही बोलले की बरं ही तुम्ही कॉपी केली, ही कशाने, एकाच्याच माइंडमधून आलं असेल ना ते काहीतरी, मग तेव्हा का नाही बोलले की तुम्ही इथं कॉपी केली? आता त्या बाईचं व्हिडिओ खूप लोकांना आवडला, खूप व्हायरल झाला आणि तो ओरिजिनल व्हिडिओ मला पण प्रचंड आवडला आणि त्याची कॉपी कोणी करू पण शकत नाही. मी फक्त प्रयत्न केला की ठीक आहे, आपण पण ह्याच्यामध्ये करत असतोय. माझ्या व्हिडिओंची पण भरपूर लोक कॉपी करतात. जसं लिहिलेलं असेल, जसं मी बोललेलं असेल तसंच ते लोक बोलतात. मग मी काय ओरडत सुटत नाही की माझी कॉपी केली ह्यांनी, माझी कॉपी ह्यांनी केली, माझी कॉपी ह्यांनी केली. नाही, त्यांना आपल्या व्हिडिओमधलं काहीतरी आवडतंय, त्यांना ते त्यांच्या अकाउंटवरती, त्यांना त्यांच्या जीवनावरती आधारित वाटत असेल तर ठीक आहे, त्यांना आवडलंय, त्यांनी केलंय. माझे भरपूर व्हिडिओ असे कॉपी झालेले आहेत. भरपूर लोक यूट्यूबवरती, इंस्टावरती, कोण कोण तर माझे एडिट असं हे सुद्धा करायचं हे नाही की त्यांच्या भाषेमध्ये किंवा त्यांच्या स्वतः पण ट्राय करत नाही. जसे आहेत उचलतात तसेच दुसरीकडे टाकतात आणि तिकडून पैसे मिळवतात. तर आम्ही पण असंच वरडत सुटायचं का ह्यांनी आमची व्हिडिओ कॉपी केली, ह्यांनी आमचं असं केलंय. भरपूर लोक मला, मी स्नॅपचॅटवरती पण नाही आहे, तर भरपूर लोक मला म्हणतात की ताई तुमचे स्नॅपचॅटवरती पण व्हिडिओ खूप छान आहेत, तुम्ही स्नॅपचॅटवरती आहे का? तर त्यांना मी सांगते नाही, मी स्नॅपचॅटवरती नाही आहे, पण लोक माझे व्हिडिओ तिकडे पण टाकतात. पण फायदा कोणाचा होतो? आपला पण होतो. तसंच कसं काय, तसंच असतं. आपले जर विचार दुसऱ्यांना आवडत असतील, आपलं जर एखादा व्हिडिओ दुसऱ्यांना आवडला तर आपलं त्यात गर्व मानायचीच गोष्ट आहे की अभिमानास्पद गोष्ट आहे की हां, आपलं विचार कोणाला तरी आवडतात, आपले ॲक्ट कोणाला तरी आवडतोय, ठीक आहे. तसंच मी पण ते व्हिडिओ कॉपी पेस्ट केलेला नाही आहे, त्यामध्ये माझं मी मेहनत टाकलेली आहे. 2 दिवस लागले मला तो व्हिडिओ बनवायला. त्यामध्ये मी माझी शब्दरचना केलेली आहे जे त्यांनी केली नव्हती. तसंच मी माझं जसं मला वाटतंय, जसं त्या माझं रिलेट वाटतंय तसं मी त्याच्यामध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर लोकांना वाटतंय ठीक आहे कॉपी केली, कॉपी केली, कॉपी करायला पण डोकं लागतं. तुम्ही करून बघा, तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला येतंय का बघा, किती मेहनत लागते ते बघा आणि नंतर कोणाला तरी कमेंट करा की तुम्ही ही कॉपी केली. भरपूर लोकं करतायत आता, भरपूर लोकांनी पण केलेली आहे. जसं मी केला व्हिडिओ तसं त्यांनी पण केलेली आहे आणि त्यांना पण भरपूर मेहनत घ्यावी लागली असेल की नाही.
एखादं ट्रेंडिंग सॉन्ग जातं तर त्याच्यावरती लोक करत असतात, कारण तो व्हिडिओ आपल्याला आवडत असतो, तो व्हिडिओ कुठंतरी आपल्याला वाटत असतं की हे आपल्यासोबत रिलेट होतं आहे, त्याच्यामुळे आपण पण हे आपल्या आयडीवरती घ्यावं. तसंच मी पण केलं आणि मला असं वाटत नाही की मी तिथं कुठंतरी काही मोठा गुन्हा केला की असं काय. ठीक आहे, तुम्हाला आवडत नसेल, ठीक आहे, तुम्हाला मला पण ओरिजिनल व्हिडिओ आवडला आणि त्यासारखं एकासारखं एक कोणी करू नाही शकत, बरोबर का नाही? एक जसा आलाय तसाच व्हिडिओ आपण करू नाही शकत, कारण वेगवेगळे लोक असतात, हाताची पाची बोटं सारखी नसतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वरखाली वरखाली एडिटिंगसाठी वरखाली होत असतं, बरोबर का नाही? तर त्या लेडीचा व्हिडिओ मला पण भरपूर आवडला आणि मी तिची कॉपी हां केली, कारण मला आवडला तो व्हिडिओ, त्याच्यामुळे मी केलं. पण मला ह्या गोष्टीचा आनंद वाटतो की मी ते मेहनतीने माझ्या माझ्या पद्धतीने मी सादरीकरण केलं. बाकी तुम्हाला काय बोलायचं ते बोला, बोलणारे बोलतच असतात. फक्त एक गोष्ट आहे की हे म्हणणं म्हणणं जेवढं सोपं आहे ना कॉपी केली, ते करणं, कॉपी करणं पण खूप अवघड आहे. एकदा ट्राय करून बघा आणि नंतर कोणाला तरी कमेंट करा, ठीक आहे. त्या कॉपी मागची मेहनत बघा, किती मेहनत घेतली आहे, किती तंतोतंत असं जुळलं पाहिजे, तसंच थोडंफार रिॲक्शन वगैरे आलं पाहिजे, ॲक्शन वगैरे आलं पाहिजे, एडिटिंग कशी आली पाहिजे, हे सगळं काम, हे सगळ्या गोष्टी असतात आणि नंतरच तो व्हिडिओ बनतो आणि नंतरच आपण ही कॉपी आपल्या परीक्षेसारखी, आता परीक्षेत आपण कॉपी करतो, पण ती कॉपी करून पास होणं ह्यात पण मोठी गोष्ट आहे ना. ते लोक येतात, चेक करतात आणि त्यातून ती कॉपी त्यांना पकडून नाही द्यायची असती आणि त्यातून ते वाचतात आणि मग ते बरोबर कॉपी करायला पण म्हणजे डोकं लागतं की आपल्याला हा आता हा मुद्दा येणार आहे बरं का परीक्षेला, आणि आपण तोच मुद्द्यातलं बरोबर कसं एवढ्या सगळ्या पुस्तकामधला तोच मुद्दा एखादा घ्यायचा आणि बरोबर तेच लिहायचं, ह्याला पण डोकं लागतं की हा येईल प्रश्न म्हणून. आणि ते पण सगळ्या सर लोकांना लपून छपून ते कॉपी करणं कुठंतरी यशस्वीरित्या पार पाडायचं आणि त्यातून ते पास व्हायचं, याला पण मेहनत लागते ना. तसंही मी तर असं काही केलेलं नाही आहे, ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या कमेंट करत राहा आणि एक सांगते, नक्की ट्राय करून बघा, किती मेहनत लागते नक्की कळेल तुम्हाला. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. माझं जर म्हणणं कोणाला पटत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की माझं काय चुकतंय. आतापर्यंत भरपूर व्हिडिओ मी केलेत माझ्या पर्सनल, जे पर्सनलवरती, म्हणजे कितीतरी लोकांनी हे केलेले, म्हणजे कितीतरी मी अनुभव केले, अनुभवातून मी ते व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि त्या अनुभवातून लोकांनी माझी ती कॉपी केलेली आहे. करतात, आवडतं त्यांना म्हणून करतात, त्यांना आवडत असेल, त्यांच्यासोबत रिलेट होत असेल म्हणून त्यांना आवडत असेल म्हणून ते करत असतील.
त्यामध्ये कॉपी करा आणि हे करा आणि ते करा. तुम्हाला कोणी मनाई केली का? तुम्ही पण करा ना, एवढं जमतंय तर तुम्ही पण करा. आणि यांच्या आयडीवर गेलं ना, एक सुद्धा व्हिडिओ नसतो, एक सुद्धा काहीच नसतं. फक्त ते आपलं बोलायला असतात, कॉपी केली, कॉपी केली. अरे तुम्ही तर ट्राय करा, मग म्हणा कॉपी केली म्हणून. ट्राय करून बघा कसं वाटतंय ते बघा. चालेल, ठीक आहे, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.